ATMमधून पैसे काढताय तर सावध रहा, तुमच्या पैशावरही मारला जाऊ शकतो डल्ला. कल्याणमध्ये जे घडलं ते तुमच्यासोबतही होऊ शकतं. त्यापासून तुमचा बचाव होण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचं झालं असं की कल्याणच्या महात्मा फुले पोलीस ठाण्यात दोन महिलांनी तक्रार केली. विशेष बाब म्हणजे त्या दोघींची तक्रार एकच होती. त्या दोघी कल्याणमधील एका ATM सेंटरवर गेल्या. त्यांनी पैसे काढण्याचा प्रयत्न केला, पण पैसे निघाले नाही. दरम्यान त्यांच्या मदतीसाठी एक तरुण पुढे आला. त्यानेही प्रयत्न केला, पण पैसे निघाले नाही. परंतु त्यानंतर थोड्याच वेळात त्यांच्या खात्यातून मोठी रक्कम काढण्यात आली. अशा एकच नाही तर तब्बल 16 तक्रारी पोलिसांना प्राप्त झाल्या. दरम्यानच्या ठिकाणाचे CCTV footage तपासले असता दोन तरुण CCTVमध्ये कैद झाले. त्यापैकी पोलिसांनी एकाला अटक केली तर दुसऱ्या साथीदाराचा शोध सुरू आहे. याबाबत पोलिसांनी अधिक सविस्तर माहिती दिली. तुमच्यासोबत ही अशी घटना होऊ नये म्हणून सतर्क रहा.
महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ATM सेंटरमध्ये हात चलाखी करून पिनचा अदलीबदली करून पिनची माहिती काढून काही फसवणुकीचे जे गुन्हे दाखल झाले होते, आम्ही त्याच्यावर विशेष पथकाचं नेमणूक करून आमचे PSI आहे तानाजी वाघ हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैलेश साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्यावर काम करत होते. गुन्हा दाखल असल्याने आणि त्यांना बातमीच्या आधारे एक आरोपी, संशयित आरोपी चा सुगावा लागला होता आणि त्यांनी त्या संशयावरून एका आरोपीला अटक केली. त्या आरोपीकडून आम्ही जवळपास 92 कार्ड जप्त केलेले आहे आणि 24,000चा मुद्देमाल पण जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्याकडून 16 गुन्हे आम्ही उघड केलेले आहे. अजून ते ज्या कार्ड जे जप्त केलेले आहे त्याच्याबद्दल आमचा तपास चालू आहे. त्याच्याकडून अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. एक आरोपीला अटक केलेलं आहे, त्याचं नाव दीपक झा आहे. त्याच्यासोबत या गुन्ह्यामध्ये त्याला साथीदार पण आहे, त्याचाही आम्ही शोध घेत आहोत. लवकरच त्यालाही अटक करण्यात येईल.
याची MOB काय असायची सर? म्हणजे कोणत्या परिसराला टार्गेट करायचे हा?
हा ATM सेंटरमध्ये जाऊन ज्या लोकांना थोडं ATMमधून पैसे काढायला अडचण होते अशा लोकांना मदत करण्याच्या बहाण्याने त्यांचं हात चलाखीने ATMचं कार्ड आपल्याजवळ घ्यायचा आणि त्यांची पिन नंबर बघून ते ATMमधून तो पैसे काढून घ्यायचा त्यांच्या शिवाय.
सर, याच्यावरती काय पहिलेचे गुन्हे आहेत, काय याचा रेकॉर्ड आहे?
हा रेकॉर्डवरचाच सराईत गुन्हेगार आहे. अशा प्रकारचेच त्याच्यावर पूर्वीचेही गुन्हे दाखल आहे आणि आता 16 गुन्हेचा तपास चालू आहे. त्याचा 16 गुन्हे दाखल आहे त्याच्यावर. 16 गुन्ह्यामध्ये आता तो पाहिजे आरोपी आहे.